कडेगाव तालुक्यातून जरंडेश्वर साखर कारखान्यास छप्पन्न हजार मेट्रिक टन ऊसाचा पुरवठा, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष कृष्णत मोकळे यांची माहिती. जरंडेश्वर शुगर मिल्स या कारखान्यानं चालू गळीत हंगामात सोळा लाख बहात्तर हजार मेट्रिक टन ऊसाचं गाळप पूर्ण केलंय. यामध्ये कडेगाव तालुक्यामधून छप्पन्न हजार सहाशे एकोणसत्तर मेट्रिक टन ऊस गळीतास गेलाय, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष कृष्णत मोकळे यांनी दिली आहे. मोकळे म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली जरंडेश्वर शुगर मिल्स हा साखर कारखाना सुरू आहे. या कारखान्यानं चालू गळीत हंगामात सोळा लाख बहात्तर हजार मेट्रिक टन ऊसाचं गाळप केलंय. कारखान्यानं राज्यात उच्चांकी गाळप केलेल्या साखर कारखान्यामध्ये राज्यात दुसरा क्रमांक आहे. ते म्हणाले, या साखर कारखान्यास कडेगाव तालुक्यामधून सुमारे छप्पन्न हजार सहाशे एकोणसत्तर मेट्रिक टन ऊस गळीतास गेलाय. गळीतास गेलेल्या ऊसाला पहिला हप्ता प्रति मेट्रिक टन तीन हजार दोनशे रुपये दिलाय. कडेगाव तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक क्रांती घडवण्यासाठी कारखान्याच्या माध्यमातून प्रयत्न केले जात आहेत. मोकळे म्हणाले, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करण्यासाठी ज्येष्ठ व युवकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. राज्य शासनाच्या विविध योजनांचा निधी आणून विकास कामं करण्याबरोबरच जरंडेश्वर साखर कारखान्याच्या माध्यमातूनही काम केलं जात आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.